प्रमाणे ते त्यांचा वाढदिवस साजरा करतात, पण ह्या वर्षी अशा घटनेमुळे त्यांनी वाढदिवस साजरा केलेला नाहीये. आणि प्रत्येक वर्षी ते गरिबांना काही गरजेपुरतं सामान वगैरे वाटप करतात, पण ह्यांदा त्यांनी असा निर्णय घेतला आहे की महिलांच्या सुरक्षेसाठी आपण एखादा असा स्प्रे वाटप करण्यात आला आहे. तो वाटप करून महिलांना ते कामा येईल कधी पण. रात्रीचे महिला सगळे कामावर जातात, कोणी शाळेतून येतात, कोणी कॉलेजला जाणारे असतात. मग 15 मिनिटं ते स्प्रे हे करून ते लोक म्हणजे स्वतःचा निर्णय घेऊ शकतात की कोणाला कॉल करायचा की तिकडून पळायचा. ते 15 मिनिटामध्ये ते काही करू शकतात. असं त्या स्प्रेने हे होतं, कामा येईल कधी पण रात्री.
महिला आज महिला सुरक्षा प्रश्न एवढा ऐरणीवरती आहे. महिला चिमुकल्या या सगळ्यांचं जे आता आपल्याला माहीतच आहे, आपल्या सगळ्या राज्याला माहित आहे, पूर्ण देशाला माहित आहे की आज वृत्तपत्राची शाई चुकत नाही की लगेच एक बातमी आपल्याला आलेली दिसते की महिलावरती अत्याचार झालेला आहे. महिला सुरक्षित आहेत ना मुली सुरक्षित आहे. त्यासाठी माझं म्हणणं एकच आहे की ही जर जबाबदारी आहे फक्त सरकाराचीच नाही, एक समाज नागरिक म्हणून आपली पण जबाबदारी आहे. ज्यामुळे मी माझा वाढदिवस जे आहे हे जल्लोषात साजरा न करता आपण आपल्या समाजाला, आपल्या महिला भगिनींसाठी, आया बहिणीसाठी आपण काय करू शकतो ते थोडासा करण्याचा प्रयत्न केलाय. हा मी सर्वसामान्य माणूस आहे, छोटासा बदलाव आपण करण्याचा प्रयत्न केला जेणेकरून मोठा बदलाव होऊ शकतो. आणि ही महिला सुरक्षा जबाबदारी फक्त सरकाराची नाही, आपण सगळ्यांची आहे. एक भाऊ म्हणून, एक वडील म्हणून आपल्या सगळ्यांची जबाबदारी. आणि आपण बघत आलोय की आज जे काय अत्याचार घडतायत त्यांच्या घरामध्ये जे घरच्या लोकांना सहन करावा लागतो, एखाद्या महिलेच्या घरात एखाद्या बहिणीवरती अत्याचार झाला, त्याच्या भावाला काय सहन करावा लागतो, त्याच्या वडिलांना काय सहन करावं, त्या गोष्टी आपण अनुभवतोय की एखाद्या घरात अशी गोष्टी जेव्हा घडतं तेव्हा काय होतं. या सगळ्या गोष्टीचा विचार करून मी ठरवलं की माझा वाढदिवस मी सगळ्या जल्लोषात साजरा करणार नाही. एक वुमन अवेअरनेस, लोकांमध्ये अवेअरनेस होईल त्या हिशोबाने आपण एक पेपर स्प्रे हे प्रत्येक महिला आपण गिफ्ट करत आहेत. त्याच्या व्यतिरिक्त सेल्फ डिफेन्स, मार्शल आर्टचा सेल्फ डिफेन्स हा कोर्स प्रत्येक 10 ते 25 वयोगटातील विद्यार्थिनींसाठी आपण आपल्याकडनं मोफत देत आहोत. एक.